महाराष्ट्र थरथरलंय. नागपूरच्या रस्त्यांवर हजारो शेतकरी उतरलेत, हातात झेंडे, छातीत संताप. आम्हाला हक्काचा भाव द्या, नाहीतर आंदोलन पेटवू, अशी गर्जना सगळीकडे. या सगळ्या आंदोलनाच्या केंद्रस्थानी बच्चू कडू, तोच बच्चू भाऊ, ज्यांचं बोलणं म्हणजे वाद आणि कृती म्हणजे स्फोट. पण प्रश्न असा, हे आंदोलन खरंच शेतकऱ्यांच्या पोटासाठी आहे का, की कोणाच्या राजकीय भवितव्यासाठी? आज आपण उलगडणार आहोत बच्चू कडूंच्या आंदोलनामागचा खरा राजकीय खेळ. नमस्कार मित्र हो, गेल्या काही दिवसांपासून नागपूरमध्ये जे घडतंय त्याने संपूर्ण राज्याचं राजकारण हलवलं आहे. अमरावतीपासून सुरू झालेलं आंदोलन थेट नागपूरपर्यंत आलं, जिथे बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकरी अख्ख्या यंत्रणेला आव्हान देत उभे राहिले. सरकारच्या विरोधात घोषणाबाजी, शेतकऱ्यांचे अश्रू आणि पोलिसांचं प्रचंड बंदोबस्त. हे फक्त आंदोलन नाही, हे महाराष्ट्राच्या सत्तेवर प्रश्नचिन्ह उभं करणारं चित्र होतं. बच्चू कडूंनी अमरावतीतून शेतकरी हक्क यात्रा सुरू केली. त्यांच्या मागण्या साध्या पण तीव्र. ते म्हणाले, शेतकऱ्याला योग्य भाव मिळाला नाही तर त्याच्या मेहनतीचं सोनं धुळी. दुधाला चाळीस रुपये आणि म्हशीच्या दुधाला पन्नास रुपये भाव, ऊसाला हेक्टरी चार हजार पाचशे रुपये दर आणि पूर्ण कर्जमाफी हेच आंदोलनाचं केंद्रबिंदू. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो शेतकरी त्यांच्यासोबत आले. त्या गर्दीत वृद्ध शेतकरी होते, तरुण शेतकरी होते, महिलाही होत्या. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच भावना, आता पुरे झालं. नागपूरच्या दिशेने कूच करताना बच्चू कडूंच्या यात्रेने हजारोंचा लोंढा तयार झाला. रस्ते बंद झाले, रेल्वे रद्द झाल्या, प्रशासन धावपळीत पडलं. शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे, हक्काचा भाव मिळाला पाहिजे, अशा घोषणा नागपूरच्या आकाशात घुमू लागल्या. पण सरकारकडून प्रतिसाद नाही. मुख्यमंत्री शांत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फक्त निरीक्षण करत होते आणि लोक विचारू लागले, हे आंदोलन सरकारला हलवणार का, की सरकारचं प्यादा आहे बच्चू कडू? मित्र हो, महाराष्ट्रात आंदोलन म्हणजे फक्त मागण्या नाहीत, ते म्हणजे राजकीय पुनर्जन्म. बच्चू कडू हे एक स्वतंत्र, बंडखोर आणि धाडसी नेते म्हणून ओळखले जातात. पण मागील निवडणुकीत त्यांना मोठा धक्का बसला होता. त्यांच्या हातात ना सत्ता ना पद, आणि हे आंदोलन त्यांच्यासाठी एक नवा प्रकाशझोत ठरलं. राजकारणात एक सूत्र असतं, लोकांच्या भावनांवर हात ठेवला की परत चर्चेत यायला वेळ लागत नाही. आणि बच्चू कडूंनी हे सूत्र उत्तम रीतीने वापरलं. शेतकऱ्यांच्या नावाखाली त्यांनी स्वतःच्या राजकीय री एंट्री सुरू केली. त्यांनी आंदोलनाचं रूप दिलं भावनिक रणांगणाला. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखले जातात. त्यांना माहीत होतं, जर आंदोलन पेटलं तर सरकारला नुकसान, आणि जर बच्चू कडूंच्या माध्यमातून तेच आंदोलन कंट्रोल करता आलं तर सरकार जिंकेल आणि बच्चू कडूंची प्रतिमा वाचेल. त्यामुळे सहा तास चाललेल्या बैठकीनंतर सरकारने जाहीर केलं, नऊ सदस्यांची समिती गठीत होईल आणि कर्जमाफी सहा जून दोन हजार सव्वीस पर्यंत अंमलात येईल. हे ऐकताच बच्चू कडूंनी आंदोलन स्थगित केलं. सरकारने सुटकेचा श्वास घेतला, पण शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर प्रश्न कायम राहिला, आपल्याला खरंच काही मिळालं का? खरं सांगायचं तर या सगळ्या खेळात तीन शेतकरी, बच्चू कडू आणि सरकार.
खेळाडू.
शेतकऱ्यांना मिळालं आश्वासन, बच्चू कडूंना मिळाली प्रसिद्धी आणि सरकारला मिळाली शांती. कर्जमाफीचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्राचं पॉलिटिकल एटीएम बनलंय. ज्याला हवं तो येतो, आंदोलन करतो आणि नंतर शांत होतो. पण खरा शेतकरी तो अजूनही वीज बिलं, खतांचे दर आणि बाजारभावात दडपला जातोय. प्रश्न आहे, शेतकऱ्यांचं नाव वापरून राजकीय स्कोअर करण्याचं हे फॅशन झालंय का? एका वृद्ध शेतकऱ्याने आंदोलनात रडत म्हटलं, माझ्या मुलाला शहरात नोकरी नाही, मी शेतात आहे, पण पिकाचा भाव नाही, कर्जाच्या नोटिसा येतात आणि सरकार फक्त आश्वासनं देतं. ही वाक्यं मनाला भिडतात, कारण प्रत्येक आंदोलनात शेतकऱ्यांचा वापर होतो, पण समाधान कधीच नाही. सरकार बदलतात, योजना येतात, घोषणाबाजी होते, पण जमिनीवरचा सत्य बदलत नाही. आता बघायचं म्हणजे सरकार सहा जून दोन हजार सव्वीसला खरंच कर्जमाफी करते का, की तोपर्यंत पुन्हा एक नवं आंदोलन पेटतं? राजकारणात वेळ खेचणं म्हणजे सर्वात मोठी कला आणि सध्या सरकारने तीच वापरली आहे. बच्चू कडूंना हिरो बनवलं, शेतकऱ्यांना शांत ठेवलं आणि स्वतःला संकटातून वाचवलं. मित्र हो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे बुद्धिबळाचं पट आहे. प्रत्येक प्याद्याचं महत्त्व असतं, पण शेवटी चाल तर राजाच खेळतो. बच्चू कडू हे खरे शेतकऱ्यांचे सैनिक आहेत का, की ते या खेळातलं आणखी एक प्यादं? तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये जरूर लिहा. बच्चू कडू जनतेचा आवाज की सरकारचा मास्टरस्ट्रोक?